औसा नगरपरिषदेसाठी अजित पवारांचे मोठे आश्वासन. 5 वर्षांच्या विकासाची संपूर्ण जबाबदारी स्वतः घेणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी औसा नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किल्ला मैदान, औसा येथे झालेल्या विराट सभेत औसाच्या जनतेला मोठे आश्वासन दिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हाती नगरपरिषदेची सत्ता दिल्यास पुढील 5 वर्षांच्या विकासाची संपूर्ण जबाबदारी स्वतः घेणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. अजित पवारांनी या सभेत डॉक्टर अफसर शेख यांच्या कामांची प्रशंसा केली आणि शहरातील कोणत्याही विकासकामासाठी निधीची कमतरता भासू देणार नसल्याचे स्पष्ट केले. यावेळी त्यांनी राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार परवीन शेख आणि सर्व 23 सदस्यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले, ज्यामुळे औसा शहराला अभूतपूर्व विकास साधता येईल.
माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पुन्हा एकदा निर्णय घ्यायचा आहे की 5 वर्षाच्या करता औसा नगरपालिकेची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची आणि त्याच्यामुळं ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. आम्ही एकंदरीत 23 नगरसेवक, नगरसेविका आणि एक नगराध्यक्ष, त्या आहेत परवीन नवाबुद्दीन शेख, उच्च शिक्षित आहेत. दोन वेळेला त्यांना नगरसेविका म्हणून कामाचा अनुभव आहे. त्या मूळ आपल्या औसा परिसरातल्या आहेत आणि त्याच्यामुळं या औसा शहरातल्या बारीक सारीक गोष्टी त्यांनी अनेक वर्ष जवळनं पाहिलेल्या आहेत. त्यांना राजकीय वारसा आहे. त्या आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व अतिशय चांगल्या प्रकारचं करतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. म्हणून तमाम माझ्या औसाकरांना, तमाम माझ्या लाडक्या बहिणींना, बांधवांना मी आग्रहाची विनंती करतो की उद्याच्या 2 तारखेला आपण मतदानाला जाल, त्यावेळी जी काही आपल्याला ईव्ही मशीन समोर येईल तिथं घड्याळाचं चित्र बघावं आणि घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून या आमच्या जीवाभावाच्या 24 सहकाऱ्यांना आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करण्याकरता मी आज लग्नाची फार मोठी तीथ आहे, पण मी डॉक्टरला सांगितलं होतं, अफसरला, की मी आज दुपारी येतो. इथली सभा झाल्यानंतर काही लग्न अटेंड करायचे, नंतर नळदूरची सभा आहे, त्याच्या आधी मी आपली परतूरची सभा घेऊन आलोय.
उद्याच्या 2 दिवसांनी चिन्हाचं वाटप होणार आहे, परंतु जे राजकीय पक्ष आहेत त्यांना त्या चिन्ह वाटप झालेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक वेगळ्या पद्धतीनं लढली जाते. देशाची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची? राज्याची निवडणूक राज्य पार चांद्यापासून बांद्यापर्यंत कोणाच्या हातामध्ये द्यायचा हा निर्णय त्या त्या राज्यातली जनता घेत असते. आपल्या राज्यातली जनतेने पण घेतला. आम्हाला महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी कामाची संधी दिली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जबाबदारी आहे आणि त्याच्यामध्ये मौलाना आझाद महामंडळ, त्याच्यामध्ये अवकाफ, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक विभाग, कृषी विभाग, सहकार विभाग, अर्थ विभाग, नियोजन विभाग, अन्न नागरिक पुरवठा विभाग, महिला बाल विकास विभाग, असे वैद्यकीय शिक्षण विभाग, अशी वेगवेगळी महत्वाची खाती ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. मागच्या काळामध्ये खरं तर आज आपल्या परिसरामध्ये येत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खऱ्या अर्थाने आम्ही या सरकारमध्ये काम करतो, परंतु मी महाराष्ट्राला नेहमी सांगतो, आम्ही सगळेजण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य स्थापन केलं. 18 पगड जाती, 12 बलुतेदार, सगळ्या जाती धर्माच्या पंथाच्या लोकांना त्यामध्ये सामावून घेतलं. कुठल्या महिलेकडे कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर महाराज ते खपून घेत नव्हते. हा इतिहास महाराजांचा आहे. महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा कशी प्राप्त होईल याबद्दल महाराजांनी त्या काळामध्ये पावलं उचलली. त्याच पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य जननी मासाहेब, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, रमाई माता, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि मौलाना आझाद, या सगळ्या महापुरुषांना वा महाविभूतींना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. मित्रांनो, या सगळ्या महाविभूतींनी सांगितलेला जो विचार आहे तो जातीय सलोखा ठेवला पाहिजे, एकोपा ठेवला पाहिजे, तर समाज पुढे जाणार आहे, तर समाजाचं भलं होणार आहे. ह्या पद्धतीनं आम्ही यामध्ये काम करत असतो. आजचा दिवस तसं बघितलं तर माझ्या लातूर जिल्ह्यातल्या औसा मधील नागरिकांच्या करता एक आनंदाचा महत्वाचा अशा प्रकारचा दिवस आहे, कारण आपल्या आशीर्वादाच्या जोरावर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर म्हणजेच घड्याळाच्या चिन्हावर औसा शहरासह संपूर्ण लातूर जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशा प्रकारचा शब्द मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं देतो. औसाच्या या भूमीमध्ये आजही सीमाही होतीये. औसा शहर एक अतिशय प्राचीन अशा प्रकारचं शहर आहे, ऐतिहासिक अशा प्रकारचं शहर आहे, सांस्कृतिक दृष्ट्या एक समृद्ध अशा प्रकारचं शहर आहे. केवळ हे तालुक्याचं ठिकाण नाहीये, तर रामायणकालीन तीर्थक्षेत्र ज्याला बाणगंगा म्हणतात, वारकरी संत परंपरेचं केंद्र जे भगवान बाबांचा नावाचा आपण उल्लेख करतो, त्याचबरोबर स्वातंत्र्य लढ्याचे सशस्त्र क्रांतीचे प्रेरणास्थान आणि खऱ्या अर्थाने मराठवाडा कर्नाटक सीमेवरील सांस्कृतिक विविधता असलेलं हे शहर आहे. आणि इथं महाशिवरात्रीची यात्रा असो किंवा उर्साचा उत्सव असो, दोन्ही ठिकाणी आमचे हिंदू मुस्लिम बांधव एकत्र सहभागी होतात. दोन्ही धर्मामधील सौहार्द आणि बंधुभाव हेच औसाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. ही बाब अतिशय महत्वाची आहे, ही तुम्हाला मला नाकारता येणार नाही. मागं डॉक्टर अफसर शेखने आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व केलं. या शहरामध्ये अनेक विकास कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये केला. नगराध्यक्ष पदाची त्यांची कारकीर्द आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पॅनलनी गेले 15-20 वर्ष अनेक विकासाची कामं केली, ज्याचा उल्लेख मी ज्यावेळेस आलो त्या भाषणामध्ये स्वतः डॉक्टर अफसर शेख करत होते. आपलं माकणी धरणातनं औसावासियांच्या करता पिण्याचं पाणी देण्यात आलं. रस्ते असतील, बागा असतील, सांस्कृतिक सभागृह असतील, अशा अनेक प्रकारची कामं ह्या माझ्या औसा शहराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या करता, इथल्या नागरिकांना मदत होण्याच्या करता त्यांनी त्या ठिकाणी केला. इथं स्पर्धा परीक्षा केंद्र मागं मी आलो होतो त्यावेळेस त्यांनी दाखवलं, आमच्या औसा भागातली मुलं मुली शिकली पाहिजे, IAS IPS झाली पाहिजे, IAS झाली पाहिजे, ते त्या ठिकाणी MPSC मध्ये आली पाहिजे, UPSC मध्ये आली पाहिजे, स्पर्धा परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण झाले पाहिजे. स्पर्धेच्या या युगामध्ये ही माझी मुलं मुली मागे राहता कामा नये, अशा प्रकारची भूमिका आमच्या डॉक्टर अफसर शेख आणि त्यांच्या सगळ्या टीमने स्वीकारली आणि त्याच्यातूनच स्पर्धा परीक्षा केंद्र, अत्याधुनिक अशा प्रकारचं जलशुद्धीकरण केंद्र, माझ्या शहराला शुद्ध चांगलं निर्मळ पाणी माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या बांधवांना मिळालं पाहिजे, माझ्या कच्च्या बच्चांना मिळालं पाहिजे, त्याच्याकरता त्यांनी ते केंद्र आणि सांस्कृतिक सभागृह, शिवकालीन मराठा भवन, 35 वर्षापासून प्रलंबित असलेला हद्दवाढीचा प्रश्न निकाली काढण्याचं काम याच पट्ट्यांनी ह्या परिसरामध्ये करून दाखवलं. शेवटी प्रतिनिधी असा असला पाहिजे, आपला नेता असा असला पाहिजे की लात मारील तिथं पाणी काढण्याची धमक आणि ताकद त्याच्यामध्ये असली पाहिजे. मित्रांनो, आपण काळजी करू नका. आया बहिणींनो, मी तुम्हाला सांगतो, भावाच्या नात्याने सांगतो, माझ्याकडे अर्थ आणि नियोजन सारखं महत्वाचं खातं आहे. मागेही मी निधी दिला, उद्याच्याही काळामध्ये निधी द्यायला मी मागे पुढे बघणार नाही. तिथं पाठपुरावा करायला आमचे बाबासाहेब पाटील आहेत, आमचा संजय बनसोडे, आमचा विक्रम काळे, आमचा सतीश चव्हाण आहे, अनेक माझे सहकारी तिथं आहेत. मी कधी माझ्या 35 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केलेला नाहीये. मी सगळ्या समाजाला घेऊन चाललेलो आहे. आपल्याला आठवत असेल, माझी काही बाबतीमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक जाती धर्माचे, पंथाचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. कधी काही प्रश्न निर्माण होतात, परंतु त्या प्रश्नाला मदत करण्याच्या करता कोण पुढे येतं? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे येतो. कुरेशी समाजमध्ये माझ्याकडे आला, म्हणला, दादा, बकरी ईदच्या निमित्तानं काही प्रश्न निर्माण झाले. मी महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकाला बोलवलं, माझ्या मुंबईच्या पोलीस आयुक्तांना बोलवलं, कमिशनरला. त्यांना सांगितलं, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे संविधानाने, प्रत्येकाला त्यामध्ये त्यांचा मूलभूत अधिकार तिथं दिलेला आहे, घटनेने दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे, तो कुणी नाकारू शकत नाही. आज जगातलं सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलंय. म्हणून जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आपण सगळेजण आज एक भारत म्हणून एकमेकाला आधार देण्याचं काम करतो. मित्रांनो, ह्याच्यामध्ये मगाशी काहींनी बोलून सांगितलं, मला तशा बघितलं तर 10-11 जागा मिळाल्या, परंतु संख्येच्या प्रमाणात जागा मिळत असताना मी अल्पसंख्याकांना, हसन मुश्रीफांना तिथं संधी दिली. मी तिथं नवाबभाईंना त्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न केला, सना मलिकला संधी दिली. आमच्या विधान परिषदेमध्ये एक देखील कुठलाही राजकीय पक्षाचा मायनॉरिटीचं प्रतिनिधित्व करणारा माणूस नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने इद्रिस नायकवाडींना राज्यपाल नियुक्त त्या ठिकाणी विधान परिषदेमधनं पाठवलं. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला आपले मुश्ताक अंतुलेंना, अंतुले साहेब AR Antule होते, त्यांच्या जावयाला तिथं आपण संधी दिली. सलीम नारंगला आपण मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचा सदस्य म्हणून संधी दिली. वसीम बुरान असेल, तय्यब शेख असेल, शाह आलम खान असेल, असे अनेक जण. मागं काही काळाकरता मी अल्पसंख्याक आणि मौलाना आपला विभाग आणि त्यामध्ये अवकाफ विभाग हा दत्ता भरणीला दिला होता. आता तो मी माणिकराव कोकाटेंना दिलेला आहे, त्यांच्यावर जबाबदारी आहे. आपण अनेक मायनॉरिटीच्या लोकांना उमेदवाऱ्या दिल्या. मित्रांनो, शेवटी नुसतं भाषणामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचं सांगून चालत नाही, कृती करावी लागती आणि त्या पद्धतीनं आपल्याला सर्वांना न्याय द्यायचा आहे, सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे. माणुसकी हा धर्म आपल्याला सगळ्यांना पाळायचा आहे आणि अतिशय सौहार्दाचं वातावरण हे सगळ्याच्या बाबतीमध्ये असलं पाहिजे, अशा प्रकारची आपली भूमिका आहे. मी लतीफ तांबोळीला देखील प्रदेश कार्यालयामध्ये सरचिटणीसपदी त्या ठिकाणी नेमलेलं आहे. अशा सगळ्यांना आम्ही घेऊन चाललेलो आहे. मित्रांनो, एकंदरीतच हा शहरामध्ये ज्यावेळेस हद्दवाढीचा प्रश्न 35 वर्षापासूनचा डॉक्टर अफसरनी निकाली काढला, तर मराठवाड्यामध्ये राज्यात ही सर्वेक्षणामध्ये स्वच्छ सर्वेक्षणात त्या काळामध्ये औसा नगर परिषदेने 6वा आणि मराठवाड्यामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला होता. म्हणजे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये देखील तुम्ही ज्याला लोकनियुक्त नगराध्यक्ष केलं त्यानं चांगल्यातलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच रस्त्याने उद्याच्या काळामध्ये आमचे परवीन शेख ही जाऊ पाहतीये, तिला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, तिला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. तिच्याबरोबर जी 23 लोकांची टीम आहे ती देखील तशाच पद्धतीनं सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करणार आहे. शहराच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या अनेक सुंदर आणि देखण्या वास्तू ह्या मागच्या काळामध्ये उभ्या राहिलेल्या आहेत. शहरात 3 मोठी शॉपिंग कॉम्प्लेक्स आमच्या अफसरनी त्या ठिकाणी उभी केली. आठवडी बाजार दुकानासह विकसित केला. शहरात जवळपास 72 बोरवेल आमच्या डॉक्टरांनी त्या ठिकाणी घेतले. कशा करता घेतले? माझ्या नागरिकांना कुठेही पिण्याचं पाण्याची कमतरता भासू नये याकरता घेतले. गेल्या 20 वर्षापासून आमच्या औसा नगर परिषदेवर डॉक्टर अफसर शेख यांचं एक हाती वर्चस्व आहे. हागणदारी मुक्त शहर करून 1 कोटी रुपयाचं बक्षीस त्यांनी आपल्या नगरपालिकेला त्या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. सामान्य लोकांशी घट्ट नाळ त्या ठिकाणी जोडलेला एक नेता असा कोणत्याही नगर परिषद आज 15-15 20-20 वर्ष एक हाती सत्ता राखणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही. हे बाबांनो, येरागबाळ्याचं काम नाही. त्याला धमक लागते, त्याला ताकद लागते, त्याला समाजाचा पाठिंबा लागतो, जनतेचा विश्वास लागतो. जनतेच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन न देता ही सगळी कामं त्या बाबतीमध्ये करायची असतात आणि हे सगळं काम गेले काही वर्ष आमचा डॉक्टर अफसर शेख करतोय. केवळ निवडणुकीच्या निमित्तानं जनतेच्या दारामध्ये जाणं आणि तिथं मतं मागणं यांनी मतपरिवर्तन होत नाही.
18 महिने, 12 महिने, 18 काळ सतत लोकांच्या मध्ये मिळून मिसळून राहावं लागतं. त्यांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्याकरता धावून जावं लागतं. दुष्काळाचा सावट असो, अतिवृष्टीचा सावट असो, काही निसर्ग कुठं कोपला, आता थंडीची लाट येणार आहे, काळजी घ्या. माझ्या लाडक्या बहिणींनो, बांधवांनो, यंदा हवामान खात्याने सांगितलं, जसा पाऊस जवळपास मे मध्ये सुरू झालेला नोव्हेंबर पर्यंत चालू होता, दिवाळीपर्यंत, तसं थंडीची लाट येणार आहे. काळजी घ्या. शेवटी आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, आपल्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे, आपल्या संसाराची काळजी घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण त्या बाबतीमध्ये काम केलं पाहिजे. आमचा डॉक्टर अफसर शेख सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये कायम सोबत राहतो, लोकांचं प्रेम त्याच्या वाट्याला येतं आणि त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे 23 आम्ही उमेदवार दिलेले आहेत, तेही त्याच पद्धतीनं त्यांच्याच मार्गदर्शनाखाली काम करतील. मित्रांनो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. इथं हे सगळी कामं करतील, परंतु निधी देण्याच्या करता मी राज्यामध्ये अर्थमंत्री म्हणून तिथं बसलोय. त्या बाबतीत तिथून मी तुम्हाला निधी देईन. तुमच्या शहराचा पैसा, केंद्राचा काही पैसा, राज्याचा काही पैसा, डीपीडीसीचा काही पैसा, काही CSR मधनं आपल्या ओळखी झालेल्या CSR मधनं देखील काही काही मोठे मोठे उद्योगपती चांगल्या प्रकारे मदत करतात, तिथंही आपण सांगू शकतो. कुठं लॅपटॉप पाहिजे, कुठं कॉम्प्युटर पाहिजे, कुठं घंटागाडी पाहिजे, अशा अनेक गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या माझ्या औसा परिसरातल्या जनतेच्या मुला मुलींच्या भल्याच्या असतील किंवा जनतेच्या भल्याच्या असतील ते करण्याचं काम आम्ही त्या बाबतीमध्ये करू. आमच्या अफसर शेखनी कायम लोकांच्या कल्याणासाठी ते आजपर्यंत झटत आलेले आहेत, त्यामुळे इतकी लोक त्यांच्यासोबत आहे. आजचा हा जनसागर, आज लग्नाची इतकी मोठी तीथ आहे, परंतु एवढी मोठी तीथ असताना पण ज्या प्रचंड संख्येने तुम्ही उपस्थित राहिला, तुम्हाला सगळ्यांना सलाम. कारण तुमचं प्रेम, तुमची आपुलकी, तुमचा जिव्हाळा ह्याच्यातून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच मला आठवतंय, 2011ला मी उपमुख्यमंत्री झालो त्यावेळेस डॉक्टर अफसर शेखनी नगराध्यक्ष असताना औसा नगर परिषदेच्या इमारतीचं लोकार्पण त्या ठिकाणी केलेलं होतं. ज्यावेळेस मी उपमुख्यमंत्री असतो त्यावेळेस अफसर शेख हे नगराध्यक्ष असतात, हा इतिहास आहे. परंतु त्यावेळेस सुद्धा ते नगराध्यक्ष पदासाठी स्वतः उभे नसले तरी त्यांच्या स्वतःच्या भगिनी आमच्या परवीन शेख या सुद्धा मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. आणि नगराध्यक्ष पदाच्या परवीन शेख या आमच्या बाजी जिल्हाध्यक्ष अतिशय हाडाचा कार्यकर्ता, जीवाचा कार्यकर्ता, इतका मनमिळावू स्वभाव NB Shaikh साहेबांचा होता. शिक्षणाच्या बद्दल एक आदराची भावना, माझा समाज शिकला पाहिजे, माझा औसाचा सगळा सर्वसामान्य माणसाच्या घरातल्या मुलगा मुलगी शिकली पाहिजे, अशा पद्धतीनं NB शेखनी काम केलं. आणि ते स्वतः मी मगाशी सांगितलं तसं उच्च शिक्षित आहेत, स्थानिक आहेत, बाहेरून आलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळं ते अतिशय चांगल्या प्रकारचं नगराध्यक्ष पदाची कारकीर्द करतील याबद्दलचा शब्द त्यांच्या सर्वांच्या साक्षीनं मी तुम्हाला सगळ्यांना देतो, तुम्ही काळजी करू नका. महाराष्ट्राचा विकास हाच आमचा अजेंडा आहे. त्याच्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, त्यामध्ये मी अल्पसंख्याक विभागाला पण चांगल्या प्रकारे निधी देण्याचं काम त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, जवळपास 1000 कोटी रुपयाचा विभागाला निधी मी त्या बाबतीमध्ये दिलेला आहे. मित्रांनो, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाला शासनाची हमी होती 30 कोटी, ती कमी होती, ती आम्ही 500 कोटीपर्यंत नेली. छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्याच्या अल्पसंख्याक आयुक्तालय आम्ही स्थापन केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता अल्पसंख्याक कक्ष आपण करतोय. राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचा मागासलेपणा दूर करण्याच्या करता, जसं आमच्या मागासवर्गीय समाजाच्या करता योजना आहे, जसं आमच्या आदिवासींच्या करता योजना आहे, जसं आमच्या इतर मागासवर्गीयांच्या करता योजना आहे, भटक्यांच्या करता योजना आहे, तशा अल्पसंख्याक समाजाच्या करता आम्ही त्या ठिकाणी योजना आणलेल्या आहेत. आणि त्याच्यातून जसं आम्ही मागासवर्गीयांच्या करता बार्टी संस्था काढली, सर्वसाधारण समाजाच्या करता सारथी काढली, ओबीसीच्या करता महाज्योती काढली, काही समाजाच्या करता अमृत काढलं, तशा पद्धतीनं आरटी आमच्या आदिवासी समाजाच्या करता काढली. तसं मला अनेकदा माझे बांधव, मुस्लिम बांधव किंवा अल्पसंख्याक समाजाचे लोक म्हणायचे, दादा आम्ही पण समाजातला घटक आहे, आमच्याकरता काही काढलं पाहिजे. मग आपण मार्टी त्यांच्याकरता संस्था काढली, त्याला MRTI Marti अशा पद्धतीची संस्था आपण स्थापन केलेली आहे. या समाजातल्या पण विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या करता तिथं सुधारित शिष्यवृत्ती पहिली 25,000 होती, आता 25,000त काही होत नाही, आता ती 50,000पर्यंत आपण वाढवलेली आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 15 जिल्हे, जे महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये साधारण जे अल्पसंख्याक बहुल जिल्हे आहेत तिथं 2800 बचत गट स्थापन करण्याचा निर्णय आपण घेतला. डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिक योजनेची अनुदान 2 लाख होतं, ते आता आपण 10 लाख रुपये प्रति